धावडा गावामध्ये विजेचा लपंडाव, नागरिकांनी दिले महावितरणला निवेदन. आणि या दिवसात साप, विंचू हे मानवी वस्त्यांकडे वावर करत असताना यावेळी नागरिकांना रात्रीच्या वेळेस लाईटची सत्यता गरज आहे. मात्र महावितरणकडून वीज पुरवठा सुरळीत केला जात नसल्यामुळं धावडा गावातील नागरिक महावितरण विरोधामध्ये रोष व्यक्त करताना दिसून येत आहेत. यावेळी महावितरणला संबंधित नागरिकांनी वेळोवेळी फोन कॉल, प्रत्यक्ष भेटून विनंती केली की आमच्या परिसरातील वीज सुरळीत करा, आमच्या लहान मुलांना, आबालवृद्धांना रात्री अपरात्री मच्छरांचा सामना करावा लागतोय, तसंच मुलांना अभ्यासासाठी वीज पुरवठा सुरळीत होत नसल्यामुळं मुलांचं शैक्षणिक सुद्धा नुकसान होत आहे. या बाबी महावितरणाच्या लक्षात आणून दिल्यानंतरही महावितरणनं मागील एक महिन्यापासून चालढकलपणा करत असून वीज पुरवठा सुरळीत केलेला नाही. त्यामुळे अखेर गावातील शंभर ते दीडशे नागरिकांनी थेट महावितरण कार्यालय धावडा इथं जाऊन महावितरणच्या अधिकाऱ्यांना निवेदन देऊन इशारा दिला आहे. दोन दिवसात वीज पुरवठा सुरळीत सुरू करा, नसता लोकशाही मार्गानं तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा या प्रसंगी देण्यात आला आहे. यावेळी गावातील सर्व जाती धर्माचे लोक आणि उपसरपंच, सरपंच हे निवेदन देताना महावितरण कार्यालय धावडा इथं उपस्थित झाले होते. प्रतिनिधी Mazhar Khan Pathan, Bhokardan, Jalna, N T V news Marathi.